जय सद्गुरू फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत समोसे. यासाठी आपण मिरच्या काही घेतलेल्या आहेत, बटाटे घेतलेले आहेत अर्धा किलो आणि ह्या तळण्यासाठी मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ह्या अशा कापून घेतलेल्या आहेत, त्याचा काप काढलेला आहे आणि ह्या बारीक चिरलेल्या आहेत. कोथिंबीर घेतली भरपूर आणि आता कढीपत्ता पण घेतलेला आहे. आणि आपल्याला बटाट्याचे 2 भाग करून आपल्याला कुकरमध्ये लावायचे, 2 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. आणि मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडासा डालडा घेणार आहे आणि थोडासा रवा घेणार आहे. आणि आपल्याला आता रेसिपी चालू करायची आहे. मी गव्हाचं पीठ एक डबा घेतलेले आहे आणि यामध्ये 4 चमचे आपल्याला फक्त रवा घ्यायचा आहे, जास्त घ्यायचा नाही. आणि यामध्ये आपल्याला डालडा 1 ते 1.5 चमचा किंवा 2 चमचे जास्तीत जास्त घ्यायचा आहे. आणि आपल्याला हा डालडा, रवा आणि गव्हाचं पीठ एकजीव करून घ्यायचं आहे, असं मर्दून घ्यायचं आहे. याचा असा मुटका व्हावा तयार, अशा पद्धतीचा मुटका तयार झालेला आहे. आता यामध्ये मी थोडं थोडं पाणी ॲड करून याचं पीठ मळून घेणार आहे, असं घट्ट मळून घेणार आहे. अशा पद्धतीने मी याचं पीठ तयार घट्ट करत आहे. यामध्ये मी थोडासा ओवा असा चोळून टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे पिठातच. आणि आता यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे आणि अजून आपला चांगला लाद्या असा तिंबून घेतलेला आहे. आणि हा एका कॅरी बॅगमध्ये पॅक करून ठेवणार आहे मी एका तासासाठी. तोपर्यंत आपले बटाटे शिजलेले आहेत. आता ह्याचं साल काढून घेणार आहोत. आणि मी यामध्ये एका खलबत्त्यात लसूण आणि अद्रक आणि थोडंसं मीठ वाटून घेणार आहे बारीक करून. आता एका कढईमध्ये आपण तेल गरम करून यामध्ये जिरे मोहरी तडकण्यासाठी टाकणार आहोत. आपले जिरे मोहरी चांगली भाजलेली आहे. यामध्ये आपल्याला मिरच्या टाकून घेणार आहोत. हे मी मगाशी बारीक केलेलं खलबत्त्यातलं लसूण, अद्रक आणि मीठ आहे, हे आपण चांगलं सोनेरी रंग येऊपर्यंत भाजणार आहोत. अशा पद्धतीनं भाजून झालेलं आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आता यात मी मिरच्या टाकलेल्या आहेत आणि यामध्ये कढीपत्ता पण टाकून घेतलेला आहे. आता हा कढीपत्ता मिरची आपल्याला छान भाजून घेणार आहोत आपण, अशा पद्धतीने हलवून फ्राय करून. तुम्ही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरला असला तर करून घ्या, परत तुम्ही बघण्याच्या ह्याच्यात विसरून जासाल. आता मी यामध्येच हळद टाकून घेतलेली आहे आणि आता यामध्ये मी भरपूर कोथिंबीर टाकून घेणार आहे. तुमच्याकडे धने असतील तर ते बारीक करून टाकू शकतात किंवा खडा मसाला तुम्हाला कोणता टाकू वाटत असेल तरी पण टाकू शकता. पण मी हे कोणतंच न वापरता मी साधे एकदम सोप्या पद्धतीने समोसे केलेले आहेत. आता आपल्या बटाट्याची साल काढून आपण हा बटाटा हातानं बारीक करणार आहोत, जास्त पण बारीक करणार आहोत, जास्त ओबडधोबड चुरणार आहोत, मोठे बारीक तुकडे राहू देणार आहोत यामध्ये. आता हे वाटण थंड झालेलं आहे आपलं कढईमधलं आणि हे आपण सगळं आपण या बटाट्यामध्ये घालून घेणार आहोत. हे बटाटे आपल्याला कढईमध्ये घ्यायचे नाहीत, कारण याला पाणी सुटतं आणि पातळ व्हायला बघतं, त्यामुळे आपण खालीच उतरून थंड झाल्यानंतरनं मिक्स करणार आहोत. तुमच्याकडे वाटाणे असले तर त्यामध्ये वाटाणे घालू शकत होता कढईमध्येच. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे मी. आता आपला लाद्या 1 तास झालेला आहे आणि ह्या गव्हाची कणिक आपली चांगली अशी मऊ झालेली आहे, अशी त्याला जास्त रेस्ट मिळालेले आहे, फुगले कणिक. आता ह्याला जरासं मी मर्दून असं व्यवस्थित मर्दून घेणार आहे आणि ह्याचे अशा लाट्या करून घेणार आहेत, गोळे करून घेणार आहेत. आणि अशा पद्धतीने मी गोळा केलेला आहे आणि याला लाटून याची एक चपाती तयार करणार आहे. अशा पद्धतीने मी याची चपाती तयार केलेली आहे. आता याचे 4 भाग करणार आहे अशा पद्धतीने. आता इकडून मी कापून अशा पद्धतीने मी भाग केलेला आहे अशा पद्धतीने. आता यावर आपल्याला आपलं सारण टाकून घेणार आहोत अशा पद्धतीने. तुम्हाला भरपूर टाकू वाटलं तर भरपूर टाका, यामध्ये बसेल इतकं टाकून घ्या. अशा पद्धतीने टाकून घेतलेले आहेत आणि याला मी अर्धा भाग इकडून आणि अर्धा भाग इकडल्या बाजूनं असा मी दुमडून घेतलेला आहे. अशा पद्धतीने खालचा पण भाग मी असा दुमडून घेतलेला आहे. आणि पॅक दाबून घ्या आणि फुटण्याची शक्यता कमीत कमी ठेवा, म्हणजे असं दाबल्यानंतर न अगर पाणी लावून पण दाबून घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने मी पॅक करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आणि खालचं पण अशा दुमडून घेतलेलं आहे. असा आपला समोसाचा आकार तयार झालेला आहे. आता हा पण आपण समोसा करून घेणार आहोत. आता तळणार आहोत आपण तेल गरम झाल्यानंतर अशा पद्धतीने तळून झालेले आहेत अशा पद्धतीने. आणि बघू शकता तुम्ही ह्याचे किती कुसकुशीत आणि एकदम कुरकुरीत झालेले आहेत आणि क्रिस्पी झालेले आहेत समोसे आपले.